Warora Bhadravati विधानसभा क्षेत्रातील शेतकरी ओल्या दुष्काळामुळे मोठ्या संकटात सापडले आहेत. शासनानं दिलेली कर्जमाफीची आश्वासने पूर्ण झाली नाहीत. शेतमालाला योग्य भाव न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी वरोऱ्यातील आनंदवन चौकात मंगळवारी जेलभरो आंदोलन केलंय. या आंदोलनाचं नेतृत्व बाजार समितीचे संचालक नितीन मत्ते आणि सामाजिक कार्यकर्ते किशोर डुकरे यांनी केलं. चिमूर रोडवरील आनंदवन चौकात शेतकऱ्यांनी रस्ता अडवून सरकारविरोधी घोषणा दिल्या. पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. ठाणेदार अजिंक्य तांबडे यांनी शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी मागे हटण्यास तयार नव्हते. उलट त्यांनीच पोलिसांकडे आम्हाला अटक करा अशी मागणी केली. आंदोलन उग्र होताच उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बाकळ यांनी मध्यस्थी केली, मात्र शेतकरी ठाम राहिले. त्यानंतर आंदोलकांनी आनंदवन चौकातून 3 किलोमीटर पायी मार्गक्रमण करून warora पोलीस स्टेशन गाठले. मात्र पोलिसांनी आत येऊ दिले नाही. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांचा मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळला. येथे शेतकऱ्यांनी ठिय्या देऊन बराच काळ घोषणाबाजी केली. संध्याकाळपर्यंत शेतकरी तहसील कार्यालयाच्या परिसरात ठाण मांडून बसले होते. तरीही प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय जाहीर करण्यात आलेला नाही. वरोरामधील या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. शासन शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे कधी लक्ष देणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. Sahyadricha Rakhandar गणेश उराडे, warora.
किशोरजी, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे आणि सध्या सोयाबीन उत्पादक जो शेतकरी आहे आणि कापूस उत्पादक जो शेतकरी आहे त्याचे हाल अपेष्टा काय आहे?
नितीन चेतन भाऊ, सांगायचं गेलं तर पहिल्यांदा पाऊस नाही आला तेव्हा शेतकरी माल सुका लागला होता, कसं तरी इरिगेशन करून माल वाचवला. मात्र काही दिवसांना आता या दिवसापासून मागे 1.5 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे काय झालं भाऊ, जे सोयाबीन आता पकणार होतं ते पूर्ण ते मुडकूच होऊन पूर्ण निकामी झालेलं आहे. तसंच पाऊस आता 4 दिवस थांबला होता, कपाशीला चांगल्या पात्या लागल्या होत्या, शेतकऱ्याला वाटलं का चांगलं उत्पन्न होईल, मात्र या पाऊस.
नितीनजी, आपण आंदोलन करत आहे शेतकऱ्याच्या मागण्यांवर, कोणकोणत्या मागण्या आहेत आणि काय प्रमुख तुमची समस्या?
या ठिकाणी आज आम्ही सोयाबीन व कापूस उत्पादक संघ शाखा warora यांच्या वतीनं कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी आंदोलन करतो आहे. त्याच्या प्रमुख मागण्या आमच्या सरकारकडे आहे त्या खालीलप्रमाणे. प्रथम एक क्रमांकाची आमची मागणी आहे की chandrapur जिल्हा जो ओल्या दुष्काळाच्या यादीतून वगळलेला आहे त्या chandrapur जिल्ह्याला परत ओल्या दुष्काळाच्या यादीत समाविष्ट करण्यात यावं. त्याचप्रमाणे तात्काळ सोयाबीनवरती जो येलो मोझॅक रोग आला होता आणि त्यानंतर ही अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीच्या दरम्यान आमचं संपूर्ण सोयाबीन हे जागेवरती सडलेलं आहे. आता सगळीकडे आमचे व्हिडिओ आणि फोटो आम्ही टाकलेले आहे. सोयाबीनच्या शेंगा.